राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आगामी येणाऱ्या नगरपरिबीच्या देवणुकीच्यासाठी स्टार प्रचारकांची यादी त्या ठिकाणी पुष्कृत केली ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक राज्याचे अध्यक्ष पक्षाचे आमचे सहवाचे आदरणीय वरिष्ठ नेते नाना सगन लोषबसाहेब हे त्यांच्यावरती शस्त्रक्रिया झाले असल्यामुळे उपचार घेत आहेत डॉक्टरांनी त्यांना हा जो एक पहिला विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे अशा वेळेला स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये त्यांच्या प्रकृतीच्या कारणास्तवच त्याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे जिल्हा परिषद महानगरपालिकेची यादी पुण्या होणार आहेत भुजबळ साहेब तर आमचे केवळ राज्याचे स्टार प्रवेश तर देशांतील पक्षाचे ते स्टार प्रचारक आहेत किंवा प्रकृती अस्वस्थतेमुळेच त्यांचं नाव त्याच्यामध्ये वैद्यकीय सल्ल्यानुसार घेण्यात आलेलं नाही त्यामुळे काही जण या संदर्भातला गैरसमज करण्याचा प्रयत्न करतील तर तो अत्यंत चुकीचा आहे हे कुणा एका परदेशी अध्यक्ष अमुळ प्रमुदपूर्वी सुद्धा आहे की आदरणीय भुजबळ साहेब राष्ट्रीय सरावतीत पक्षाचे स्थान प्रचारक आहे पक्ष आणि पक्षाचा विचारधारा महाराष्ट्रामध्ये कोसळ्यामध्ये तर त्यांचं योगदान मोठं आहेच त्याच्या भोविवायच्या सुद्धा प्रचंड पंभावते राहणार कुणी या संदर्भामधला गैरसमज करू नये आमच्या प्रचारकाच्या यादीमध्ये समीर भुजबळ सुद्धा त्या ठिकाणी आहे आणि तो दिवसापूर्वी भुजबळ साहेबांची प्रकृती बांधण्यासाठी सुद्धा मी जाणार होतो परंतु वैद्यकीय सल्ल्यानुसार ज्या सी ऐश्वित्व त्यांना नॉर्मल गुरुमध्ये आणण्यात येईल त्याला दादा मी प्रभूबाई तर त्या दिवशी त्यांना भेटून आले देनी बळसे पाटील साहेब सुद्धा भेटून आले पण आमचे सर्वात आदरणीय नेते भुजबळ साहेब आहेत या संदर्भातला प्रदेशाध्यक्ष म्हणून जी माहिती आहे ती आपल्याद्वारे राज्यांतील पक्षाच्या माझ्या सर्व सहकार्याला मी सांगू इच्छिपा